नमस्कार मित्रांनो, काल संध्याकाळी मी जेव्हा व्हिडिओ करत होतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी गुढीपाडव्याच्या निमित्ताने हिंदू नववर्ष साजरं करण्यासाठी नागपूरला येत आहेत आणि तिथे ते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनराव भागवत एका कार्यक्रमात, एका नेत्रालयाच्या लोकार्पणाच्या कार्यक्रमात एकत्रित उपस्थित असणार आहेत. त्याच वेळेला नागपूर शहरामध्ये 200 ते 300 जणांच्या एका हिंसक जमावाने, मुस्लिम हिंसक जमावाने मोठ्या प्रमाणावर धुडगूस घातला. काही गाड्यांना आगी लावण्यात आल्याचं वृत्त आहे, थोडंसं मालमत्तेचं नुकसानही करण्याचं वृत्त आहे. पोलिसांनी 100हून जास्त लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. हा हिंसाचार अशासाठी करण्यात आला कारण त्यांच्यामध्ये अशी बातमी पसरली की काल दिवसभरात सकाळी दुपारी नागपूरमध्ये विश्व हिंदू परिषदेकडून औरंगजेबाची कबर उखडून टाकावी यासाठी आंदोलन करण्यात आलं आणि त्याच्यासाठी बहुधा तिकडे प्रतिकात्मक कबरीचं एक नुकसान करण्यात आलं, ती तोडण्यात आली आणि त्याच्यावरनं बातमी अशी पसरवण्यात आली, अफवा पसरवण्यात आली की या सगळ्या आंदोलनामध्ये इस्लामसाठी पवित्र असलेल्या त्यांच्या धर्मग्रंथ कुराण जाळण्यात आलं आणि त्यामुळे हा जो सगळा जमाव आहे तो बहुधा त्यांचे आत्ता रमजान चालू आहे, रोजे आहेत, इफ्तारी करून झाल्यानंतर घोषणा देत बाहेर पडला आणि नागपूरच्या मध्यवर्ती भागामध्ये जिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे, जिथे दीक्षाभूमी जिथून फार लांब नाही आहे, तिकडे हा सगळा प्रकार झाला. पोलिसांनी कारवाई केली. अर्थातच त्याच्याबद्दलही असं ऐकतोय, अजून शहानिशा करावी लागेल, पण नागपूरचे भाजपाचे आमदार प्रवीण दटके जे पूर्वीचे महापौरही होते त्यांनी असा आरोप केलेला आहे, अशी बातमी आहे की याच्यामध्ये जो पोलीस इन्चार्ज होता ते 2 तास उपलब्ध नव्हते आणि त्यांच्या दृष्टीने ही एक पूर्वनियोजित कट होता, कारण ज्या भागामध्ये मुस्लिम समाजाच्या लोकांच्या गाड्या लावलेल्या असतात एरवी, त्या भागामध्ये काल त्यांनी गाड्या लावल्या नव्हत्या. याचा अर्थ कोणाला तरी कल्पना होती आणि त्याच्यातही CCTV पहिले तोडण्यात आले आणि मग जाळपोळ करण्यात आली. मला या निमित्ताने 2-3 मुद्दे मांडायचे आहेत आणि त्याच्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. काल रात्री जेव्हा ही घटना घडली, आज सकाळी उठल्या उठल्या नागपूर तरुण भारत, जो संघ विचारांचा, भाजपाच्या विचारधारेचा वर्तमानपत्र आहे, नागपूर तरुण भारत बघितला, त्याच्यामध्ये बातमीच नाही. आत्ता म्हणजे सकाळी उशिरा जेव्हा हा व्हिडिओ शूट करतोय तेव्हाही नागपूर तरुण भारत उघडला, बातमीच नाही. बहुतेक अजून कामावर आलेले नसावेत आणि त्यामुळे ही घटना घडूनही एवढे तास झाले तरी कुठे बातमी आत्ता म्हणजे ई पेपरमध्ये नाही आहे ती गोष्ट वेगळी, पण वेबसाईटवरही तरुण भारतच्या बातमीच नाही आहे. हितवाद म्हणून वर्तमानपत्र आहे, त्याच्यातही बघितलं सकाळी, त्याच्यातही कुठे बातमी नाही आहे. म्हणजे अशा जर बातम्या येतच नसतील तर मग माणसांनी जायचं कुठे? म्हणजे एकीकडे अफवा पसरवणं आणि या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि कोणाला अफवा पसरवायला लागू नयेत म्हणून मग मी विचारलं आपल्या इलॉन मस्क यांच्या ट्विटरला. ट्विटरनी सकाळी 6:30 वाजता, कारण उठल्या उठल्या ही बातमी शोधली, तेव्हा 1.5 पानाचा वृत्तांत याच्यामध्ये सादर केला होता. बरं, ते झालं. दुसरा मुद्दा, याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया काय आहेत ते बघायला मी भाजपाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे जे नागपूरचे पालकमंत्री आहेत त्यांची प्रतिक्रिया बघितली आणि माझ्या डोळ्यातून घळाघळा पाणी व्हायला लागलं. म्हणजे हे जर त्यांचं वक्तव्य तुषार गांधींनी ऐकलं असतं तर तुषार गांधी पाया पडले असते आणि म्हणाले असते, बावनकुळे साहेब वर्ध्याच्या सेवाग्राम आश्रमाचे अध्यक्ष तुम्हीच व्हा, कारण तुमच्या एवढा महात्मा गांधींना आत्मसात केलेला नेता मी अजूनपर्यंत बघितला नाहीये. ऐकायचंय काय म्हणाले बावनकुळे?
नागपूर शहर हे शांततेचं शहर आहे, दीक्षाभूमीचं शहर आहे, ताजबागचे शहर आहे. आमचं शहर हे सांस्कृतिक शहर आहे. आमच्या शहराची जनता ही सुजाण आहे. परंतु काही समाजकंटकांनी ही घटना जी घडवली आहे, पोलीस त्यांना शोधून काढतील आणि अत्यंत कडक कारवाई करण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी तेथील आयुक्तांना, सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि नागपूरच्या जनतेने सहकार्य करावं, सर्वांनी शांत राहावं, आपला सामाजिक सलोखा टिकवावा अशी विनंती या ठिकाणी नागपूरच्या जनतेला मी करतो आहे. नागपूर शहराचा नागरिक म्हणून, नागपूरचा नागरिक म्हणून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो आहे की या घटनेमध्ये कुणाच्याही अफवावर बळी पडू नका, कुणाच्याही अफवा ऐकू नका आणि कुणालाही त्या ठिकाणी अफवाच्या माध्यमातून सामाजिक सलोखा बिघडवू नका. आम्ही सर्व एकत्र राहणारे लोक आहोत आणि एकत्रित राहून नागपूरला समोर नेण्याचं काम आपण करतो आहे. सर्वांनी शांत राहावं असे आवाहन करतो आहे. नागपुर में जो स्थिति निर्माण हुई है, जिन लोगों ने भी वो स्थिति निर्माण की है, उनको कड़ी कार्रवाई होनी चाहिए. हमारा पुलिस प्रशासन वहां पर काम कर रहा है. कुछ हमारे पुलिस भाई भी जख्मी हुए हैं, लेकिन माननीय देवेंद्र जी ने, माननीय हमारे मुख्यमंत्री जी ने और हमने सबने पुलिस को कहा है कि किसी को ना छोड़े, किसी को ना बख्शे और जो भी इसमें होगा उसको ढूंढ के निकाले. और जहां तक नागपुर की जनता का सवाल है, नागपुर की जनता बहुत संवेदनशील है, शांतता प्रिय है. नागपुर की जनता हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम सब भाई भाई इस नाते
हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम सब भाई भाई या विचारांवर जगणारी नागपूरची लोकसंख्या, जनता आहे. आणि त्यामुळे असा जर धुडगूस घातला गेला असेल तर तो काही समाजकंटकांनी, ज्यांचा कुठलाही धर्म नसतो, अशा समाजकंटकांनी हा धुडगूस घातलेला आहे. म्हणजे आजच्या या काळात लोक योगी आदित्यनाथ, नितेश राणे, बाकीचे टायगर राजा सिंग वगैरे असे सगळे नेते भाजपात तयार होत असताना बावनकुळेंसारखा नेता हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई मिलते हे हम भाई भाई वगैरे असं सगळं ऐकलं तर म्हणजे मला मनात प्रश्न पडतो की पत्रकारांना, चहा बिस्किट पत्रकारांना धाब्यावर घेऊन जाता जाता त्या पत्रकारांकडनंच धाब्यावरची शिकवणी त्यांनी आत्मसात केलेली दिसते. इथे गोष्ट स्पष्ट आहे. इथे अफवा कोणी पसरवली हे कदाचित तातडीने पोलीस शोधून काढतील, कोणी हे मेसेज सर्क्युलेट केले. पण अशी अफवा उठल्यावर लगेच धुडगूस घालायला जेव्हा लोक उद्युक्त होतात तेव्हा तो कायदा आणि सुव्यवस्थेसाठी हा मोठा प्रश्न असतो. अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात घडवल्या जात आहेत. महाविकास आघाडीचा ऐतिहासिक पराभव झाल्यानंतर महाराष्ट्र पेटता ठेवण्यासाठी अनेक लोक पडद्यामागनं सक्रिय आहेत आणि त्यामुळे अशा गोष्टींची दखल तातडीने घेणं आणि त्याच्यावर हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अशा प्रकारची सारवासारव न करता त्याच्या मुळाशी जाणं आवश्यक आहे. मी जो एक 2-3 व्हिडिओ बघितले याचे, ते मी आत्ता शेअर नाही करत आहे, कारण पुन्हा जसे म्हटलं की शहानिशा केल्याशिवाय उगाच व्हिडिओ टाकले, त्याचे ऐकवले तर त्याच्यातनं काही अफवा तयार होऊ शकतील, मला ते काही करायचं नाही आहे. पण त्याच्यामध्ये हे जो सगळा जमाव जो धुडगूस घालत होता तो धुडगूस घालताना त्यांच्याकडनं लब्बेक लब्बेक या घोषणा देण्यात आल्या होत्या. म्हणजे लब्बेक हा शब्द मी पहिल्यांदा राजकीय दृष्टीने केव्हा ऐकला तर तो पाकिस्तानमध्ये तेहरीके लब्बेक हा पक्ष आहे, त्याचे अध्यक्ष साद हुसेन रिझवी यांनी यांना तेव्हा ताब्यात घेतलं तेव्हा त्या पाकिस्तानमध्ये तेहरीके लब्बैक या त्या लोकांनी प्रचंड प्रमाणावर धुडगूस घातला होता आणि त्या आंदोलनामध्ये तेव्हा 7 पोलीस मारले गेले होते, काही आंदोलक ठार झाले होते, 400हून जास्त लोक जखमी झाले होते आणि या लब्बैकच्या कार्यकर्त्यांनी 50,000 लिटर पेट्रोलचा साठा पाकिस्तानच्या वेगवेगळ्या मशिदींमध्ये तयार करून ठेवलेला की पोलिसांवर हल्ला करण्यासाठी. हा जो सगळा लब्बैकचे लोक आहेत, लब्बैक हे सगळे बरेलवी पंथाचे मुसलमान आहेत. तेहरीक म्हणजे चळवळ, लब्बैक म्हणजे अल्लाला शरण आलेला किंवा स्वतःला अर्पण करणारा. तर मला कल्पना नाही की हा सगळा जो स्थानिक जो मुस्लिम आहे नागपूरचा, हा त्यांच्यातलाच गट आहे का हा स्थानिक मुस्लिमही आता हे जे सगळे बरेलवी पंथाचे विचार जे जागतिक पातळीवर जाऊन सुफी बरेलवी हे सगळे येऊन आपल्याकडे येत आहेत पाकिस्तानच्या माध्यमातून, तुर्कीच्या माध्यमातून, त्याचा प्रभाव झालेला आहे हे शोधून काढणं आवश्यक आहे. याचं कारण म्हणजे एरवी कुठल्या गोष्टी आपल्याला संवेदनशील आहेत नाही आहेत याची कल्पना नसते. आता औरंगजेबाबद्दल मला वाटत नाही महाराष्ट्रातला कोणीही औरंगजेबाचं समर्थन करेल. अर्थात औरंगजेबाचे समर्थक महाराष्ट्राच्या राजकीय पक्षांमध्येही आहेत, मुस्लिम समाजातही आहेत, पण औरंगजेबाविरुद्ध आंदोलन केलं तर अशा प्रकारचा हिंसाचार करणं या गोष्टी वेगळ्या आहेत, त्याची दखल घेतली पाहिजे. ती दखल देवेंद्र फडणवीस घेतीलच. त्याच्याबद्दल जे हिंदुत्ववादी विचारसरणीची वर्तमानपत्र आहेत त्यांनी 24 तास काम करून बातमी, खरी बातमी, आपल्या दृष्टिकोनातली बातमी लोकांपर्यंत पोहोचवणं, कारण जर तुम्ही काम केलं नाहीत तर मग एक मी हिंदी हे बघत होतो आणि त्याच्यात त्यांनी बातमी अशी केली की नागपूर हिंसा लाईव्ह अपडेट, सीएम फडणवीस की पोलीस ने विश्व हिंदू परिषद को भी नहीं बख्शा. अशा प्रकारच्या हेडलाईन जेव्हा तुम्ही काम करत नाहीत तेव्हा ते लोक काम करतात आणि याच्यातनंही चुकीचा संदेश जातो. याच्यामध्ये हेडलाईन आहे फडणवीसांच्या पोलिसांनी विश्व हिंदू परिषदेलाही सोडलं नाही. आणि मग त्याच्यामुळे मग हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या मनात जो संभ्रम तयार होतो, एकीकडे हे हिंदू मुस्लिम सिख ईसाई मिलते हम भाई भाई आणि दुसरीकडे फडणवीसांच्या पोलिसांनी विश्व हिंदू परिषदेवर केस केली. ते गैरसमज टाळायचे असतील तर बातमीच्या मुळाशी जाणं, पण सगळ्यात पहिले जितकी जास्तीत जास्त वस्तुनिष्ठ बातमी देता येईल ती बातमी देण्याचा प्रयत्न करणं. कारण आता काही म्हणजे आज अशी परिस्थिती उरलेली नाही की कोंबडं झाकलं तर सूर्य उगवणार नाही. आज ग्रोकसारखी AI engines आहेत की ज्याच्यावरनं तुम्हाला तपशीलवार गोष्टी कळू शकतात आणि त्यामुळे ही जी लढाई आहे, आणि मला आश्चर्य नाही वाटलं की हे नागपूरमध्ये मोदी येणार असल्याची बातमी झाल्यावर हे सगळं झालेलं आहे.
आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा काही हा नुसता अपघात असेल असं प्रथमदर्शनी वाटत नाही. पोलीस त्याच्याबद्दल तपास करतीलच, पण या सगळ्या गोष्टींचा नरेंद्र मोदींच्या दौऱ्याशी काही संबंध आहे का त्याचीही छाननी व्हायला पाहिजे. पण या निमित्ताने पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की हे सद्गुण विकृतीचं जी विकृतीची जी आजार झालेला आहे तो आजार सोडा आता. जग बदलतंय, भारत बदलतोय, भारतीय लोकांची मानसिकता बदलते आणि तुम्ही ज्या पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहात त्या भाजपाचाही DNA आता बदललेला आहे. DNAची गोष्ट आली की एकाच DNAचे लोक मग मारामारी कसे करू शकतात, तर ते करू शकतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे या छोट्या घटना म्हणजे सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाला नाही, पण ही एक चेतावणी आहे असं बघून, असं समजून या नागपूरच्या हिंसाचाराकडे आपण बघण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.